आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एसआरए विकसकानं वडार समाजाची जागा हडपली, जागा मोजणी करण्याची मागणी. विश्रांतवाडी सर्वे नंबर 112 अ आणि ब मध्ये एसआरए योजनेतील आणखी एक घोटाळा समोर आला आहे. सर्वे नंबर 111 येरवडा वडार समाजाची तब्बल 1 एकरहून अधिक जागेवर विकसकानं ताबा घेतला आहे. जागेवरील घरे देखील जमीनदोस्त केली आहेत. योजना सर्वे नंबर 112मध्ये जर मंजूर असेल तर सर्वे नंबर 111मधील रहिवाशांना एसआरएमध्ये का पात्र दाखवलं असा आरोप वडार समाजाच्या नागरिकांनी केला आहे. सर्वे नंबर 112 आणि सर्वे नंबर 111मधील जागेच्या हद्दीचा वाद सध्या सुरू आहे. येरवडा वडार समाजाच्या म्हणण्यानुसार सर्वे नंबर 111मधील जागेवर अजमेरा बोरा असोसिएट या विकसकानं ताबा घेतला आहे. बिल्डरने गेल्या 10 वर्षात सरकारी मोजणी केलेली नाही. वडार समाजाच्या वतीने वारंवार मोजणीसाठी विकसकाला आग्रह करण्यात आला, परंतु त्याने दुर्लक्ष केलं असून येरवडा वडार सोसायटीची जागा हडपण्याच्या उद्देशाने त्याने त्या ठिकाणी बाउन्सर देखील ठेवले आहेत. विकसक आणि त्याच्या कामगारांकडून फसवणूक करण्यात येत आहे. विकसकाकडून कोणतीही अधिकृत व्यक्ती समोर येत नाही आणि बोलत नाही. बाउन्सर आणि पोलिसांना हाताशी धरून जागा बळकवण्याचा प्रयत्न अजमेरा बोरा यांच्याकडून करण्यात येत असल्याचा आरोप देखील वडार समाज बांधवांनी केला आहे. 70% एसआरए मंजुरीसाठी विकसकानं 111मधील रहिवाशी 112मधील दाखवून मंजुरी मिळवली आहे. त्यांना पात्रही केलं आहे, तर काही पात्र करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या बोगस विकसकाच्या बोगस कारभाराची एसआरए प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून सखोल चौकशी करण्यात यावी, तसंच विकसकावर फौजदारी कारवाई करण्याची मागणी वडार समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. Action Maharashtra News.
काल जे प्रकार झाला आहे सर्वे नंबर 11मध्ये, तर काय सांगणार आणि काय म्हणते?
नमस्कार, मी नटराज पांडुरंग साळुंके, राहणारा सर्वे नंबर 111 वडार सोसायटी या ठिकाणी मूळ मालक असून मागील महिन्या 1.5 महिन्यापासून बाजूला सर्वे नंबर 112 ब इथं स्लम डेव्हलपमेंट चाललेलं आहे, SRAचं पुनर्वसन चालू आहे. त्या SRAला 112 लागून 111 आमची खाजगी मालमत्ता असून संस्थेची, या ठिकाणी संबंधित अजमेरा बोरा डेव्हलपर्स हे जे मॅनेजर संजय वाई यांनी आमच्या प्लॉटवर जवळजवळ 1 ते 1.5 एकर बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलेलं असून ते अतिक्रमण बेकायदेशीर असलेलं म्हणून आम्ही गेल्या महिन्यात 1.5 महिन्यापासून पाठपुरावा करून संबंधित महापालिका, अतिक्रमण विभाग, गव्हर्निंग विभाग, SRA, परत विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, परत DDR office आणि CP office या सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केलेला असून सदर या ठिकाणी बेकायदेशीर झालेल्या बांधकामाविषयी अतिक्रमण करण्यात यावं, अतिक्रमण झालेले ते तोडण्यात यावं म्हणून आम्ही रितसर पाठपुरावा केलेला आहे. रितसर पाठपुरावा केलेला असताना काल आम्ही आमच्या समाजाची मीटिंग कॉल केली. त्या मीटिंगमध्ये सर्व मालक वारसदार या ठिकाणी जमलेले असताना त्या ठिकाणची आम्ही पाहणी करत असताना त्यांचे बाउन्सर जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे त्यांना तिथं आम्ही आमच्या प्रॉपर्टीची पाहणी करत असताना त्यांनी आमच्या अंगावर येऊन त्या महिला आणि त्यांचे बाउन्सर इतर या सर्वांनी धक्काबुक्की केली की आमची प्रॉपर्टी आहे, तुम्ही या ठिकाणी हात येऊ नका, पाहू नका आतमध्ये, तुमचा काही संबंध नाही. सदर ही आमची मालकी प्रॉपर्टी असताना आम्हाला तिथं येणं आणि रोखणं हे बेकायदेशीररित्या त्यांच्या बाउन्सर लोकांनी काल केलं. त्याची धक्काबुक्की त्यांनी आम्हाला केल्यानं विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही याची तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर विश्रांतवाडी चौकीमध्ये पोलीस निरीक्षक शेख साहेबांनी तिथं आम्हाला बोलवलं. त्यांचे बाउन्सर आले. संबंधित आम्ही आमची मोजणी सरकारी 1980 ते 79ला झालेली रीतसर सरकारी मोजणी आमच्याकडे आहे. आमच्याकडं 92लाच मोजणी झालेली आहेत, 2-3 नकाशे आमचे आहेत, सरकारी मोजणी झालेले आहेत. संबंधित डेव्हलपर यांनी बेकायदेशीररित्या खाजगी मोजणी करून आमच्या प्लॉटमध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या रितसर म्हणजे आज केलेल्या 1 ते 1.5 एकरवर आत्ताही त्यांनी पत्रे वगैरे मारून बेकायदेशीर केलेलं आहे.
आपल्या सर्वे नंबर 11मध्ये जेवढे घरं 1.5 ते 1 एकर आलेले आहे त्यामध्ये किती घरं तोडण्यात आले आणि ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? आता जे गोरगरिबांचे घरं डेमोलेशन केलेले आहे.
मुळात आमच्या संस्थेनी मागील वर्ष 2 वर्ष झालेली आहेत की आमची एक कमिटी निवडून दिली आम्ही. खरं तर त्या कमिटीचं या अतिक्रमणाला रोखणं किंवा कायदेशीर कारवाई करणं या कमिटीची जबाबदारी होती. ही कमिटी संबंधित कमिटी ही बिल्डरनी मॅनेज केलेली असून म्हणून त्यांनी याकडं दुर्लक्ष केलं आहे, त्याच्यावर कारवाई केलेली नाही, कुठलेही पत्रव्यवहार केले नाहीत. आणि म्हणून आम्हाला सर्व मालकांना एकत्र येऊन ही मीटिंग कॉल करून आमच्या प्रॉपर्टीची देखभाल आमच्या
सर्वे नंबर 11मध्ये आपण स्वतः येऊन पाहणी केली, काय घडलं आणि काय सांगणार?
सर्वे नंबर 111 येरवडा गाडीवडार गृहरचना संस्था या संस्थेच्या मालकीची 10 एकर 29 गुंठे असं एकूण क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये डेव्हलपमेंट चालू आहे. काही कारणास्तव डेव्हलपमेंट थांबलेलं आहे, परंतु दरम्यानच्या काळामध्ये की शेजारी सर्वे नंबर 111, 112 अ आणि ब मध्ये अजमेरा आणि बोरा असोसिएट यांचं SRAच्या माध्यमातून तिथं त्यांचं डेव्हलपमेंट चालू आहे आणि त्यामध्ये आमचे सहकारी सभासदांचे वारस नटराज साळुंके यांनी बऱ्याचशा सभासदांना अशी जाणीव करून दिली की आपल्या जागेमध्ये साधारणतः 1 ते 1.5 एकर जमीन शेजारच्या डेव्हलपरने अतिक्रमण केलेलं आहे आणि ही जबाबदारी कमिटीची असल्यामुळे कमिटी काहीतरी ॲक्शन घेईल म्हणून सर्वजण पाहत होते. परंतु कमिटीतलीच काही एक सदस्य त्या डेव्हलपरबरोबर ते काम करतात, त्यांना कन्सल्ट मारून देणे, झोपड्या काढणे, त्याच्या झोपड्यामागे प्रत्येकी काय रक्कम ठरवून त्यांनी हे त्यांना मदत करण्याचं काम करत असल्यामुळे हे ते करू शकत नाही, अतिक्रमण रोखू शकत नाही. म्हणून नटराज साळुंकेने काय सभासदांना एकत्रित करून मागच्या 7 तारखेला म्हणजे जवळजवळ 7 जूनला आम्ही एक मिटिंग घेतली. मिटिंगच्या माध्यमातून असं ठरलं की जर कमिटी जर आपण जे निवडून दिलेली कमिटी आहे ती कमिटी जर ह्याबद्दल काही कारवाई करत नसेल तर आपण सभासद या नात्याने, संस्थेच्या सभासद या नात्याने आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून आम्ही सर्व सभासदांनी मिळून एक अर्ज तयार केला. त्या अर्जावर जवळजवळ 95-96 लोकांच्या सह्या घेऊन संबंधित सर्व खात्यांना आम्ही तो अर्ज दिलेला आहे. महानगरपालिका असेल त्यांच्याकडे लेखी असं काही लिहून घेतलेलं नाही त्यांनी.
यापुढं जे घरं 112मध्ये जे आलेले आहे, आपले गोरगरिबांचे जे घरं तुटले त्याची हमी कोण घेणार आहे?
आता तिथं बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी पोलीस स्टेशनला आहेत. त्या भिसे नावाची एक महिला आहे, त्या भिसे महिलेची तक्रार ते म्हणजे ती दखल कोणी घेत नाही आहे, खेसे नावाची. त्याचप्रमाणे 111 जागेमध्ये जवळजवळ 70-80 अशा झोपड्या अशा होत्या की टेक्निकली त्यांच्याकडे जे कागदपत्र आहेत त्याच्यावर 112चा पत्ता आहे, पण जागा मात्र ती 111ची आहे.
बरं.
आणि त्यांनी काय केलं, केवळ पत्ता तिथला असल्यामुळं त्याला कारणं वेगळे आहेत, कारण ते पत्ते तिथं का गेले 112, ती बाँड्री आहे आणि त्या बाँड्रीवर त्या काळामध्ये ह्या लोकांना लाईट मीटर घेण्यासाठी सोसायटीची NOC लागायची, सोसायटी NOC देत नसत. त्यांच्याकडे आधार कार्ड असेल, त्या आधार कार्डवर त्यांचा पत्ता 112चा आहे, पण ते राहतात ॲक्च्युअली ते 111मध्ये. आणि अशा 70 ते 80 लोकांचे त्यांनी त्या ठिकाणी झोपड्या काढून त्यांचं काय ॲग्रीमेंट करण्यात आलेलं आहे. हा फार मोठा मोठा घोळ आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.